सर्वांचं स्वागत. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांना पुन्हा एकदा संताप अनावर झालाय. बुलढाण्यातील पैनगंगा आश्रम शाळेतील 19 विद्यार्थ्यांना परवा विषबाधा झाली होती. आता यावर तुम्ही काय कारवाई करणार, असा सवाल संजय गायकवाडांनी उपस्थित केला. फूड अँड ड्रग चेअर अधिकारी फोन घेत नसल्याचं गायकवाडांना संताप अनावर झालाय. लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्यांना समजणारी भाषा वापरणार असल्याचंही sanjay gaikwad यांनी सांगितलंय. त्यामुळे बुलढाण्यामध्ये संजय गायकवाडांना हा संताप अनावर झालाय.
मला काल घटना कळली की 19 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. त्यातले 6 विद्यार्थी हे पैनगंगा आदिवासी शाळेमध्येच आहेत आणि 13 विद्यार्थ्यांवर उपचार चालू आहेत. आणि फार गंभीर बाब आहे की फूड अँड ड्रग्सचे अधिकारी हरामखोर फोन घेत तिकडे गेले सुद्धा नाही, त्यांना विद्यार्थी काळजी नाही. आणि जो संस्था चालक आहे तो या आदिवासी लेकरांच्या तोंडचा घास हिसकवतो. मग आदिवासी शाळा ह्या निर्माण केल्या कशा करता? आदिवासी भागात त्यांना खायला मिळत नाही, शिक्षण मिळत नाही, म्हणून त्यांना हॉस्टेल करून दिली. याची 75-75 लाखाची ग्रँट पर विद्यार्थी 21,000 पर महिन्याला यांना मिळतं. मग या संस्था चालकांनी एवढी हरामी का करावी?